ओम नमो नारायणाय. मी डॉक्टर कृष्णदेव गिरी, आंतरराष्ट्रीय योग सद्गुरू, प्रबोधनकार, योग व्यायाम अध्यात्म पर्यायी उपचार पद्धती आणि ज्योतिषतज्ञ. आज आपण सुदर्शन हरिपाठामध्ये जाणून घेऊया अभंग 6. त्या अगोदर सर्व विठ्ठल भक्त आणि माझ्या सर्व वारकरी बंधू भगिनींना निरोगी, आनंदी, सुखी, समाधानी, आरोग्यदायी जीवनासाठी विठ्ठलमय शुभेच्छा. चला जाणून घेऊया. साधू बोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसे. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, ओम नमो नारायणाय. भावार्थ आपण आता पाहूया. वैराग्याच्या 4 अवस्था म्हणजेच यतमान वैराग्य. याची पहिली अवस्था यतमान वैराग्य. एकदा वैराग्याचा उदय झाला म्हणजे मुमुक्षकडून विषय वासना जिंकण्यासाठी चढता प्रयत्न सतत केला जातो, त्यास यतमान वैराग्य असे म्हणता येईल. 2 म्हणजे व्यक्तिरेक वैराग्य. चित्तात वासना असणे हा त्यांचा चित्तातील समन्वय होय आणि त्या चित्ताहून नाहीसा होणे हा त्यांचा व्यक्तिरेक होय. आत्मनिरीक्षणाने मुमुक्षला त्यांच्या अडवय व्यक्तिरेक स्पष्ट कळतो, त्यास व्यक्तिरेक वैराग्य असे म्हणता येईल. 3 म्हणजे एकेंद्रिय वैराग्य. इंद्रिये, मन, बुद्धी ही तिन्ही वासनांचे अधिष्ठान होय. इंद्रिये व मन स्वाधीन झालेली असली तरी बुद्धी या अधिष्ठानात वासना बीजरूपाने रुजलेली असल्यामुळे तिची जागृती न होण्यासाठी साधने चालू ठेवण्यासाठी आवश्यकता संपत नाही. या वैराग्याच्या अवस्थेला एकेंद्रिय वैराग्य म्हणतात. साधन चतुष्ट अधिकाऱ्यास श्री गुरुरूपी साधूंनी तत्वमसी या वाक्याचा बोध केल्यानंतर देहेंद्रियातीत मी ब्रह्म आहे असा अनुभव होतो. पण तोही अनुभव स्फुरणरहित ज्ञानरूप ब्रह्मामध्ये नाहीसा होतो.
आणि चौथं म्हणजे वशीकार वैराग्य. या अवस्थेत वैराग्य हा योग्याचा सहज स्वभाव बनलेला असतो. वैराग्यासाठी साधनांची गरज उरत नाही. व्युत्थान दशेतही म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ना, समाधी उतरणे म्हणजे व्युत्थान, त्यांच्या चित्तात वासना अंकुर उद्भवत नाही. या वैराग्यास वसीकार वैराग्य असे म्हटलं जातं. मग तो योगी अधिकार देहबुद्धीने, देहातीत जीवबुद्धीने अथवा जीवातीत शिवबुद्धीने न उरून अवशेष ज्ञानाज्ञानातीत सहज निधर्म ब्रह्मस्थितीने परिपूर्ण असतो. आपण म्हणतो ना, कापराची वात उजळल्या ज्योती ठाईच समाप्ती झाली जैसे. अर्थात ज्यांना नारायणाची प्राप्ती करून घेण्यासाठी प्रयत्न करावे असे वाटते त्यांनी असे वाटता क्षणीच तो सद्गुरुरूपी नौकेत विराजमान होतो. सद्गुरूवरील आध्यात्मिक श्रद्धा, विश्वास यांचा संगम साधून आपल्या हृदयातील मंदिरात नांदणारा श्वासरूपी देवाची भक्ती करून ईश्वराचे तत्व अर्थात विठ्ठलाच्या मूर्तीमध्येच सद्गुरू आणि त्यानंतर स्वतःचे अस्तित्व स्वतःला दिसू लागेल. तत्वमसी या वाक्याचा बोध केल्यावर देह इंद्रियातीत मी ब्रह्म आहे असा अनुभव होतो. पण तोही अनुभव स्फुरणरहित आत्मज्ञानरूप ब्रह्मानंदामध्ये नाहीसा होतो. मग तो साधक जीव तन मन धन ह्यापैकी कोणताही विचार न करता योग व्यायाम अध्यात्माच्या माध्यमातून ज्ञान अज्ञानातील भेदभाव न करता सहज निधर्म ब्रह्मस्थित ओम नमो नारायणाय या प्रत्यक्ष विष्णू नारायणाने प्रत्यक्ष भगवान महादेव शिवशंकरला दिलेल्या आश्वासनाकडे आकर्षण पांडुरंग प्राप्तीसाठी प्रयत्न करीत असतो. जसे कापूररूपी वात अग्नीच्या ज्योतीने पेटली म्हणजे कापूर व अग्नी यापैकी काही शिल्लक राहत नाही, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष नारायण म्हणजे पांडुरंग आणि साधक जीव म्हणजेच खरा भक्त हे सद्गुरूंच्या माध्यमातून एकत्र येतात आणि त्यांच्यात फरक राहत नाही.
मोक्ष रेखे आला भाग्य विनटला साधूचा अंकिला हरिभक्त. अर्थात ज्याप्रमाणे सद्गुरूंच्या अंकित झालेल्या साधकाची म्हणजेच हरिभक्ताची विद्या अविद्येची ज्ञान अज्ञानाची निवृत्ती होऊन नित्य निर्गुण निराकार परब्रह्मपदी मोक्ष भूमीवर प्राप्त करून तो परम ऐश्वर्य मोक्षाला सुशोभित होतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला प्रत्यक्ष विठ्ठल रूपात विष्णू नारायणाचा भास होत आहे. त्यामुळे सद्गुरू साधू संतांच्या विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी म्हणून साक्षात देवाच्या उच्च शक्तीत असण्यात गोडी वाटते. आणि मला सर्व जनात व वनात आत्मतत्व रूप श्रीहरी विष्णू नारायण दिसत आहेत. बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला शुभम भवतो. ओम नमो नारायण.